आरोपींमागे खूप मोठा वरद हस्त, आधी दुर्लक्ष केल्यानं आरोपींची हिंमत वाढली. धनंजय देशमुखांची आरोपींच्या कबुली जबाबावर प्रतिक्रिया. हो, आम्हीच संतोष देशमुखांना अपहरण करून मारलं, संतोष देशमुखांच्या हत्येची प्रतीक घुलेकडून कबुली. सामूहिक कटात धनंजय मुंडे यांनाही आरोपी करा, मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची मागणी. आमच्याकडे पुरावे आहेत, आम्ही तपास यंत्रणेकडे देणार. शवविच्छेदनाचा अहवाल खोटा असल्याचा दिशाच्या वडिलांचा आरोप. मंत्री नितेश राणे यांचा दिशा सालियन प्रकरणी घणाघात. हिंदुत्वासाठी ठाकरेंच्या प्रमाणपत्राची आवश्यकता नाही, अल्पसंख्याक आता अजून आमच्या पाठीशी उभे राहतील, सुधीर मुनगंटीवारांची उद्धव ठाकरेंवर टीका. Uddhav Thackeray हे आधुनिक औरंगजेब, खासदार नरेश म्हस्के यांचा घणाघात. कुंभमेळ्याच्या नावात दोन्ही नावं महत्त्वाची, नाशिक त्र्यंबकेश्वर आणि त्र्यंबकेश्वर नाशिक नावावरून महाजनांची प्रतिक्रिया. औरंगजेबाची कबर राष्ट्रीय स्मारकांच्या यादीतून वगळा, माजी खासदार राहुल शेवाळे यांची केंद्र सरकारकडे मागणी.